जरांगे पाटील आंदोलनावर ठाम. असा आहे मुंबईचा जरांगे पाटील यांचा रूट. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे मुंबईत धडकणार आहेत. या आंदोलनावर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. मराठा समाजाच्या विजयाचा गुलाल उधळायचाच असा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. अशात मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला अल्टिमेटम दिला आहे. येत्या सव्वीस तारखेपर्यंत सरकारने मराठा समाजाच्या मागण्यांचा विचार करावा असे जरांगे यांनी म्हटले आहे. यापुढे जरांगे असेही म्हणाले, मुंबईला जाण्याचे नियोजन पूर्ण झाले आहे. तयारी अंतिम टप्प्यात आहे. सत्तावीस ऑगस्टला मुंबईत जाण्यावर ठाम आहोत. आता मराठ्यांनो ही झोपण्याची वेळ नाही. एक घर एक गाडी करून मुंबईकडे सगळे निघणार असल्याचीही मनोज जरांगे पाटील यांनी माहिती दिली आहे. मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा सत्तावीस ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथून निघेल. त्यानंतर तो एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदान येथे रात्री पोहोचेल. मधल्या या दोन दिवसात त्यांच्यासोबत हजारो मराठा आंदोलक सहभागी होण्याची शक्यता आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी जरांगे पाटील सकाळी आंतरवाली सराटीहून निघणार आहेत. त्यानंतर शहागड फाटा, साष्ट पिंपळगाव, आपेगाव, पैठण कमान मार्गे घोटण, शेवगाव मिरीमाका मार्गे पांढरीपूल मार्गे अहिल्यानगर बायपास मार्ग, नेप्ती चौक मार्गे आळेफाटा मार्गे शिवनेरी किल्ला असा त्यांचा मार्ग असेल. त्यानंतर ते जुन्नर येथे मुक्काम करतील. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी ते शिवनेरी किल्ल्यावर दर्शन घेऊन राजगुरुनगर, खेड मार्गे चाकण मार्गे तळेगाव मार्गे लोणावळा मार्गे पनवेल मार्गे वाशिम, चेंबूर मार्गे मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचतील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.